नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललेलो आहे baneshwar temple नसरापूर येथे. तर ते कसं जायचं आहे पुण्यावरून ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर पुण्यावरून अवघ्या छत्तीस किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे. तर आपण पुणे ते नसरापूरचा प्रवास पूर्ण बाईकवरती करणार आहोत आणि मी तुम्हाला पूर्ण एक्सप्लेन करणार आहे कसं जायचं आहे. तर हे एक तासाचा वेळ लागतो बाईकवरून जाण्यासाठी. आपण कात्रजचा जो बोगदा आहे, बोगदा ओलांडून थोड्या अंतर पुढे गेल्यानंतर आपल्याला थोड्याच अंतरावरती, आता हा बोगदा आहे, हा बोगद्याच्या पुढे गेल्यानंतर आपल्याला चेलादी फाटा म्हणून एक ठिकाण लागतं आहे. चेलादी फाट्यापासून खाली उतरायचं आहे मेन हायवेवरून, पुणे सातारा हायवेवरून. आणि चेलादी फाट्याच्या जे समोर दिसत आहे तुम्हाला इथे, इथून आपल्याला बनेश्वरला जाण्यासाठी रस्ता भेटतो आणि ह्या रस्त्याला जाण्यासाठी हा जो ठिकाण आहे हे चेलादी फाटा आहे. तर हवेकडून डावीकडे आपण ज्यावेळेस वळतो चेलादी फाट्या फाट्यावरून, तर पुढे सरळ हा रस्ता जातो बनेश्वरला. त्यापूर्वीच बनेश्वरला जाण्यापूर्वीच आपण पाहू शकता की हा रस्ता तोरणागड, तोरणा किल्ल्यावरतीही जातो आणि राजगड किल्ल्यावरही जातो. पण आज आपण बनेश्वरला चाललेलो आहे, तर आप मी तुम्हाला बनेश्वरची पूर्ण इन्फॉर्मेशन देईल. जर तुम्हाला बनेश्वरला जायचं असेल आणि तुमच्याकडे बाईक नसेल तर इथं बसची व्यवस्था पण आहे. तुम्ही कात्रजवरून बस पकडून बनेश्वरला जाऊ शकता. जर हे आपण मेन रस्त्यावरून डावीकडे उजवीकडे वळल्यानंतर हे बनेश्वरचं मंदिर लागतं आपल्याला. या मंदिराचं आपण गेटजवळ आलेलो आहे. तर गेट गेटमधून आपण आता आतमध्ये जाणार आहोत. तर पूर्ण सुंदर अशा हिरव्यागार निसर्गाच्या वातावरणामध्ये हे मंदिर आहे. तर शिवगंगा नदीच्या काठावरती गर्द झाडीमध्ये निसर्गाच्या वातावरणामध्ये हे मंदिर बांधले गेलेलं आहे.
शंभू, कुठे आले आपण? तर आम्ही आता बनेश्वरच्या मंदिराच्या बरोबर बाहेर आलोय आणि इथं पार्किंगमध्ये जे पाठीमागे बघत आहे तुम्ही, त्या पार्किंगमध्ये आम्ही आमची गाडी पार्क केली आणि आता आम्ही मंदिराच्या समोर आलेलो आहे. आता मंदिरामध्ये एंट्री करणार आहे. तर आम्हाला येण्यासाठी बरोबर एक चाळीस ते पंचेचाळीस मिनिट लागलेले आहेत आणि आता आपण बघूयात, आता पूर्ण हे मंदिर एक्सप्लोअर करणार आहेत. तर ही पूर्ण पार्किंग आहे मंदिराच्या समोर. तर टू व्हीलरसाठी आणि फोर व्हीलरसाठी व्यवस्थित पार्किंगची जागा आहे. तर आपण बाहेर गाडी पार्क करू शकता. गेटच्या बाहेर गाडी नका सोडू, आतमध्ये पार्किंगची व्यवस्था आहे, तर तुम्ही आतमध्ये गाडी घेऊन याल तरी चालेल.
देवाला लागणारं साहित्य, नारळ, फुले आणि जे पण अगरबत्ती, पेढा वगैरे आम्ही इथून घेतलेला आहे, जो आम्ही देवाला अर्पण करणार आहे आतमध्ये जाऊन. आणि आम्ही इथंच आमच्या चप्पल वगैरे सोडलेल्या आहेत आणि पूर्ण सगळ्यांनी चप्पल सोडून आम्ही आता मंदिराकडे चाललेलो आहे. तर आता आम्ही मंदिराकडे चाललेलो आहे. त्यापूर्वीच आम्हाला खूप मोठा त्रिशूळ दिसलेला आहे इथे. आणि इथूनच आता आम्ही मंदिराच्या जे मेन मंदिर नसरापूरचं, इथून आम्ही आत एंट्री करणार आहोत. मुख्य मन बनेश्वरच्या मंदिराला मंदिर हे चारी बाजूने बंदिस्त आहे आणि जो आग्नेय बाजूचा दरवाजा आहे त्यातून आपण आतमध्ये आलेलो आहे. समोर आल्यानंतर आम्हाला इथं पाण्याची कुंड दिसलेली आहेत. तर उजव्या साईडला पाण्याची दोन कुंडले आहेत मोठी आणि उत ह्या कुंडलामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे मासे पण पाहायला भेटले आहेत, रंगीबेरंगी मासे आहेत. तर इथं मला वेगळ्या प्रकारचे मासे पण दिसलेले आहेत आणि पलीकडच्या कुंडामध्ये कासव पण आहेत. तर आम्ही आता मंडपा पुढे आल्यानंतर ह्या सेकंडवाला जे कुंड आहे हे छोटंसं कुंड आहे, याच्यामध्ये काही जास्त मासे वगैरे दिसलेले नाही आहेत, पण जे बाजूचे दोन कुंड आहेत उजव्या साईडचे त्यामध्ये मासे पाहायला मिळतात. त्यानंतर आम्ही सरळ पुढे गेल्यानंतर इथे आम्हाला काही इन्स्ट्रक्शन दिसलेले आहे. इथे सांगितलेलं आहे की कोणत्या प्रकारचे कपडे घालावे, कोणत्या प्रकारचे कपडे घालून मंदिरामध्ये प्रवेश करू नये. पुढे आल्यानंतर उजव्या साईडला आम्हाला नंदी मंडप दिसतो. ह्या नंदी मंडपा खूप मस्त असा नंदी मंडप आहे आणि वरती एक खूप मोठी घंटा आहे. नंदी मंडपाच्या समोरच मुख्य बनेश्वराचं मंदिर आहे. या तीन चार पायऱ्या चढल्यानंतर आपण सभामंडपामध्ये येतो आणि त्याच्यासमोरच गर्भगृह आहे. तर ह्या सभामंडपाला एकही खांब नसून पूर्ण हे भिंतीवरती आच्छादलेलं वरती सभामंडप आहे. आपण पूर्ण पाहू शकता, एकही खांब नाही आहे कुठेच. आणि जे समोर पाहत आहे ते समोर सभा गर्भगृह आहे, बट तिथे काहीतरी काम चालू असल्यामुळे आम्हाला आतमध्ये प्रवेश नाही आहे. तर कधी नंतर आलो तर मी आतमध्ये शूटिंग पण करून दाखवेल, ग गर्भगृहामध्ये फोटो वगैरे किंवा व्हिडिओ शूट करत क करेल, बट आता सध्या ते बंद असल्यामुळे आपल्याला इथूनच पाठीमागं जावं लागणार आहे. मी असं ऐकलं आहे की गर्भगृहाच्या पायऱ्या उतरून खाली आलो तर आपल्याला तिथे विष्णू श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी लक्ष्मी यांच्या मूर्त्या पाहायला मिळतात आणि त्याच्यासमोरच शिवलिंग वगैरे आहे. बट आता आपल्याला ते शूट करता येणार नाही आहे कारण आतमध्ये काम चालू असल्यामुळे. पण ज्यावेळेस आपण बाहेर येतो लेफ्ट साईडला खूप अशी छान मारुतीची मूर्ती तिथे कोरलेली आहे.
जय बाप्पा कर लिए, जय बाप्पा करा करा जय बाप्पा.
मारुतीचे दर्शन घेतल्यानंतर आपण पुढे कुंडलाकडे वळतो, जे जल दोन जलकुंड आहेत त्या तर खूप स्वच्छ असं क्लीन असं वॉटर आहे त्यामध्ये आणि वेगवेगळ्या प्रकारचे का म्हणजे एकाच प्रकारचे कासवच आहेत, खूप कासव आणि वेगवेगळे रंगीबेरंगी मासे पण आहेत. ॲक्च्युली पाणी क्लीन राहण्यासाठी ह्याच्यामध्ये मासे सोडले असावेत असं वाटते. आणि त्याच्याच बाजूला आतमध्ये तुम्ही पाहू शकता की एक महादेवाची पिंड आहे आणि ह्या शिवलिंगावरती असं समजलं जातं की वरून आपण एक किंवा म्हणजे आपण कॉईन टाकून आपली इच्छा बोलायची आणि जर तो कॉईन बरोबर
जा मामाकडे हळूच उतर उतरा आईशा आयशा जा मामाकडे.
शिवलिंगावरती गेला गेला पाण्यामध्ये तर इच्छा पूर्ण होते. But not sure, but मी पण ट्राय केलेला आहे, पण माझा एकही कॉईन शिवलिंगावरती नाही पडलेला. या मंदिराचा एक इतिहास आहे. इतिहास म्हणजे की मंदिराची स्थापना ही पेशवे बाजीराव यांचे पुत्र नानासाहेब पेशवे यांनी की एकोण सतराशे एकोणपन्नासमध्ये केली होती. मंदिरात उभारण्यासाठी एकूण अकरा हजार चारशे सव्वीस रुपये आठ आणे आणि सहा पैसे एवढा खर्च आला होता. आणि ह्या मंदिरामध्ये ज्या आवारामध्ये जे आपण पाहतो जे खूप मोठी घंटा आपल्याला पाहायला मिळते, ती घंटा आहे चिमाजीअप्पा यांनी युद्धामध्ये पोर्तुगीज सैन्याला हरवून विजयाचे चिन्ह म्हणून ही घंटा आणली आहे. आणि ह्या घंटेवरती सोळाशे त्र्याऐंशी हे साल पण कोरले गेलेलं आहे आणि आणखी एक क्रॉस चिन्ह पण को कोरलं गेलेलं आहे. याचा अर्थ असा होतो की ही घंटा कुठल्या तरी एका चर्चमधली असावी. इथे आम्ही थोडीशी छोटीशी शॉपिंग करण्यासाठी आलेलो आहे. तर आम्ही इथं पाहत होतो की इथं काय काय भेटत आहे. तर खूप साऱ्या गोष्टी इथं भेटत आहेत. रुद्राक्ष आहेत, मूर्त्या आहेत, हातामध्ये बांधण्यासाठी दोरे आहेत, खूप वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आहेत. तर आम्ही पंचमुखी रुद्राक्ष दोन घेतलेले आहेत. छोटा एक पंचमुखी रुद्राक्ष घेतलेला बाळासाठी आणि गोपीचंद घेतलेला आहे. मी असं ऐकलेलं आहे की ज्यावेळेस आपण रुद्राक्ष परिधान करतो त्यावेळेस तो नेहमी लाल धाग्यामध्ये बांधला बांधला जातो, म्हणून आम्ही लाल धागा पण घेतलेला आहे. आणि पूर्ण शॉपिंग करून आता आम्ही परतीच्या वाटेवर निघालेलो आहे. मंदिरामध्ये आम्ही आता बाहेर येत आहे.
तर मी पूर्ण इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला इथं भेटण्याची सर्वोत्तम वेळ कोणती आहे, तर आपण इथं कधीही भेट देऊ शकता. कसं जायचं आहे तर बनेश्वर हे मंदिर नसरापूर हे पुण्यापासून तीस किलोमीटर अंतरावरती आहे आणि इथं जाण्यासाठी आपण प्रायव्हेट गाडीने किंवा बसने पण जाऊ शकतो. जाण्यासाठी वेळ आपल्याला एक तास वेळ आहे बाईकवरती, तर तुम्हाला एक तास वेळ लागेल. परिसरामध्ये जेवणाची व्यवस्था आहे, हॉटेल्स हॉटेल्स आहेत, पाणी पिण्यासाठी व्यवस्था आहे आणि खूप चांगला इतिहास आहे. आणि ह्या मंदिराला कोणतीही एंट्री फी नाही आहे.